नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नगरपंचायत आणि नगर परिषदांवर युतीचाच भगवा झेंडा फडकणार, नामदार योगेशदादा कदम. विरोधकांना हरवून अद्दल घडवू, भगवा फडकवू, रोहा जिंकून बदल घडवू, मक्तेदारी मोडीत काढू, आमदार भरतशेठ गोगावले. महाडच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार, युवकांना रोजगार, कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी शाश्वत प्रयत्न करणार, महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे. धनशक्तीच्या बळावर लोकशाही खिळखिळी करणाऱ्यांचा बिमोड करून संविधान वाचवा, आमदार भास्करशेठ जाधव. बालरंगभूमी परिषद मुंबई आयोजित नृत्य स्पर्धेत केंद्रशाळा रायपाटण नंबर एकची दुर्वा मंगेश पराडकर तृतीय. शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत चिपळूण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता शिवसेना भाजपा रिपाई महायुतीची जाहीर प्रचार सभा आज चिपळूण येथे संपन्न झाली. यावेळी या सभेला उपस्थित राहून गृह राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी सभेला संबोधित केलं. नगरविकास खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक शहराचा कायापालट होऊन पायाभूत सोयी सुविधा उभारल्या गेल्या, याचं सर्व श्रेय माननीय श्री शिंदे साहेबांना जातं आणि याच विकासाच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नगरपंचायत आणि नगर परिषदांवर युतीचा भगवा झेंडा फडकणार असल्याचा विश्वास या प्रचार सभेत नामदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त केला. सर्व पायाभूत सोयी सुविधांनी सुसज्ज असे चिपळूण एक आदर्श शहर म्हणून उभं राहिलं पाहिजे, त्यासाठी महायुतीच्या सदैव पाठीशी उभा राहून नगरविकास विभागाच्या माध्यमातून निधी उभारणार असून चिपळूणचा विकास करणार असल्याची ग्वाही देत चिपळूणकर विकासालाच मत देणार असल्याचा विश्वास माननीय श्री शिंदे साहेबांनी व्यक्त केला. या सभेला उद्योगमंत्री तथा पालकमंत्री नामदार उदय सामंत, गृह महसूल ग्रामीण विकास पंचायत राज अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण अन्न औषध प्रशासन विभाग राज्यमंत्री योगेशदादा कदम, माजी आमदार विनयजी नातू, माजी आमदार सदानंद चव्हाण, संपर्क प्रमुख यशवंत जाधव, शिवसेना तालुका प्रमुख बापू आहिरे, भाजपा जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उमेश सकपाळ, प्रशांत यादव आदी मान्यवर, शिवसेना भाजपा आरपीआय महायुतीचे सर्व पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील रोहा येथे शिवसेना पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रोड शोमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सहभाग घेऊन शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार केला. रोहा नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा धोत्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या रोड शोला रोहावासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातील विविध भागात उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत करण्यात आलं. या रोड शोमुळे संपूर्ण परिसर भगवामय झाल्याचं चित्र दिसत होतं. मोठ्या प्रमाणात झालेल्या घोषणाबाजींमुळे वातावरणात उत्साह संचारला. रोह्यात बदल हवा, विकास हवा, तसेच रोह्याच्या विकासासाठी शिवसेना कटिबद्ध असल्याचं नमूद करत रोह्याला विकास हवा आहे, अडथळे नाहीत असं याप्रसंगी त्यांनी निक्षून सांगितलं. जेवढा निधी लागेल तेवढा आम्ही देऊ. रस्ते, शुद्ध पाणी, भुयारी गटार, रुग्णालय सुविधा, कुंडलिका नदी स्वच्छता आणि पायाभूत सुविधा उभारणी या विकास कामांना गती देऊ अशी ग्वाही याप्रसंगी आमदार भरतशेठ गोगावले यांनी दिली. आतापर्यंत रोह्यासाठी भरघोस निधी देण्यात आला असून पुढील काळात आणखी भरीव कामं करू असा निर्धार यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी व्यक्त केला. याप्रसंगी कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी, फलोत्पादन, खारभूमी, महाराष्ट्र राज्य शिवसेना विधिमंडळ उपनेते आमदार भरतशेठ गोगावले, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी, महायुतीचे स्थानिक नेते, पदाधिकारी, महिला संघटना, युवक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाड येथील प्रभाग क्रमांक सहा गवळाळी येथे पार पडलेल्या जाहीर सभेला भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार प्रवीण दरेकर यांच्या समवेत महिला आणि बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे देखील उपस्थित होत्या. यावेळी महाड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भाजप युतीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार सुदेश कळमकर आणि प्रभाग क्रमांक सहा मधील नगरसेवक पदाचे उमेदवार गांधी प्रज्ञा अमोल बामणे, सूरज सुनील यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा असं आवाहन त्यांनी केलं. तसेच महाडच्या सर्वांगीण विकासासाठी युतीचे उमेदवार निश्चितपणे चांगली कामगिरी करतील असा विश्वास आहे. राज्यातील सर्वोत्तम पाच नगर परिषदांमध्ये महाडचा समावेश होतो. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आदरणीय खासदार सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनात आपण केलेल्या कामाची ही पोचपावती आहे. विकासाचा हाच प्रवाह पुढे नेण्यासाठी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने विनम्रपणे काम करणारे उमेदवार राष्ट्रवादी आणि भाजप युतीने दिले आहेत. मी स्वतः पालकमंत्री असताना, आता मंत्री असताना माननीय मुख्यमंत्री आणि दादांकडे पाठपुरावा करून महाडच्या विकासासाठी तीनशे ते साडेतीनशे कोटी रुपयांचा निधी आणलाय. करोना, चक्रीवादळ, महापूर अशा प्रत्येक संकटात सरकार नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं. यापुढे देखील महाडच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत. युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी कौशल्य विकास केंद्राच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी शाश्वत प्रयत्न करणार आहोत, अशी ग्वाही याप्रसंगी मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिली. या सभेला महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, प्रवक्ते धनंजय देशमुख, तालुकाध्यक्ष निलेश महाडिक, अपेक्षा कारेकर, नीता शेठ, सुप्रिया देशमुख, पूजा जगताप, अस्मिता शिंदे, अशोक पवार, धुमाळ काकी, राजू कोरपे, बिपिन भामुनकर, वैभव चांदे, निलेश तळवळकर, संकेत पोरे, श्वेता खैर, नीलम भोसले, सुरेश बामणे आदी मान्यवर उपस्थित होते. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत आहे हे लक्षात घेऊन लोकशाहीचा पाया खिळखिळा करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांचा पुरता बिमोड करून लोकशाही वाचवण्यासाठीचा हा लढा आहे. म्हणूनच महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना देवरुखकरांनी मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन आमदार भास्करशेठ जाधव यांनी केलं. आमदार भास्करशेठ जाधव यांची महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी मराठा भवन देवरुख येथे प्रचार सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. देवरुख नगरपंचायत निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार, शेकाप, इंदिरा काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची महाविकास आघाडी असून या आघाडीतर्फे नगराध्यक्षपदासाठी सबुरी थरवळ निवडणूक लढवत आहेत. तसेच देवरुखमधील सर्व प्रभागांमध्ये या महाविकास आघाडीचे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरलेत. महाविकास आघाडीच्या निवडणूक प्रचारासाठी आमदार भास्करशेठ जाधव यांची प्रचार सभा झाली. रवींद्र माने हे एक कोकणातील अभ्यासू आणि सचोटीचे नेते म्हणून सुपरिचित आहेत. त्यांनी पुढे सांगितलं, गेल्या दहा वर्षात या सत्ताधाऱ्यांनी जनहिताची कोणती विकास कामं केली, त्यांच्या कामाचे मूल्यमापन झालंच पाहिजे. देवरुख ही देवनगरी होय. या देवनगरीच्या विकासाचा आणि सर्वसामान्य नागरिकांच्या भविष्याचा विचार करून डोळसपणे मतदान करा आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा असं त्यांनी आवाहन केलं.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चे जिल्हाध्यक्ष बारक्या शेटबने, शिवसेना उबाठा जिल्हाप्रमुख दत्ता कदम, राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या नलिनी भुवड, देवरुख नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सबुरी थरवळ आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुप्रसिद्ध समाजनेते युयुत्सु आर्ते यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते रवींद्र माने, तालुका प्रमुख बंड्या बोरुकर, वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष संतोष जाधव, शिवसेना उबाठाच्या महिला आघाडीच्या नेत्या नेहा माने, वेदा फडके, दीपाली कर्वे आदी मान्यवर उपस्थित होते. बालरंगभूमी परिषद मुंबई आयोजित आणि बालरंगभूमी परिषद रत्नागिरी शाखा संयोजित जल्लोष लोककलेचा महोत्सव दोन हजार पंचवीस ही स्पर्धा खारवी समाज भवन, दामोदर लोकरे सभागृह, उद्यमनगर, रत्नागिरी येथे संपन्न झाली. या स्पर्धेतील एकल नृत्य स्पर्धेत जिल्हा परिषदेच्या आदर्श केंद्र शाळा रायपाटण नंबर एक ची इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी दुर्वा मंगेश पराडकर हिनं तृतीय क्रमांक पटकावला. गेल्या वर्षी चिपळूण येथे झालेल्या या स्पर्धेमध्ये दुर्वा हिनं प्रथम क्रमांक पटकावला होता. दुर्वाने सादर केलेल्या लावणी नृत्याला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. सतरा वर्षाखालील गटामध्ये इयत्ता पाचवीतील या छोट्या विद्यार्थिनीनं सादर केलेलं नृत्य खूपच सुंदर होतं. दुर्वा पराडकरनं मिळवलेल्या यशाबद्दल मुख्याध्यापक दीपाली धावडे, सुनील भांडेकर, अश्विनी माने, नीलम थरवळ, अध्यक्ष किशोर गुरव यांनी तिचं अभिनंदन केलं. तिच्या या यशाबद्दल राजापूर परिसरातून तिचं अभिनंदन करण्यात येत आहे. खेड येथील प्रभाग क्रमांक सात मधील ब्राह्मणाळी येथे गृह, महसूल, ग्रामीण विकास, पंचायत राज, अन्न नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण, अन्न औषध प्रशासन विभाग राज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून मतदार बंधू भगिनींसमवेत संवाद साधला. राज्यात महायुतीची सत्ता असल्याने त्याचा फायदा महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी होतोय. त्याचप्रमाणे खेड शहराचा देखील विकास साधण्यासाठी आपल्या खेड नगर परिषदेत महायुतीचा भगवा फडकवण्याकरता शिवसेना भाजपाच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन यावेळी नामदार योगेशदादांनी केलं. खेडचे माजी नगराध्यक्ष तथा भाजपा रत्नागिरी उत्तर जिल्हा निवडणूक समन्वयक वैभवजी खेडेकर यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रभागातील नागरिक, खेड नगर परिषद निवडणूक प्रमुख संजय मोदी, खेड नगर परिषद निवडणूक प्रमुख मिनार चिखले, उद्योजक शैलेश कदम, विजय केळकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
लांजा कुवे नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार किरण सामंत यांनी विकासाभिमुख आणि नागरिक केंद्रित असा विस्तृत वचननामा जाहीर केला. विविध मूलभूत सुविधा, पर्यटन, पायाभूत विकास, आरोग्य, शिक्षण, क्रीडा, पर्यावरण आणि सांस्कृतिक जतन यावर आधारित छत्तीस कलमी वचननामा सार्वजनिक करण्यात आला. वचननाम्यात लांजा शहर आणि परिसराचा सर्वांगीण विकास साधण्यावर विशेष भर देण्यात आलाय. शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारणं, मंदिर परिसरांचं सौंदर्यकरण, स्मशानभूमी, दफनभूमी, नाले, सांडपाणी व्यवस्था सुधारणा, सौर ऊर्जा प्रकल्प, स्वतंत्र जलपुरवठा योजना, ओपन जिम, वाचनालय, भाजी मार्केट, नवीन प्रशासकीय इमारत, लांजा बायपास रस्ता, मलनिस्सारण योजना, लाकूड डेपो पुनर्जीवित करणं आणि शहरातील रस्ते, लाइटिंग, ड्रेनेज यासह मूलभूत सुविधांवर भर देण्यात आला आहे. सय्यद चांदशहा बुखारी दर्गा लांजा परिसर सुशोभीकरण करणं, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुसज्ज दालन उभारणं, महिला आणि तरुणांसाठी सुसज्ज व्यायामशाळा, क्रीडा संकुल, बहुउद्देशीय सभागृह, विविध ठिकाणी वाहनतळ, वृक्ष लागवड तसेच पर्यटन विकासाच्या उपक्रमांना प्राधान्य देण्यात आलंय. बस स्थानक, एस टी डेपो उभारणं, नगरपंचायत क्षेत्रात व्यापार, उद्योग आणि व्यवसाय वाढीसाठी आवश्यक पायाभूत सुविधा, कृषी आणि बागायती पूरक प्रकल्प, थेट बाजारपेठ सुविधा आणि प्रदूषणमुक्त वातावरण यासाठी योजना राबवण्याचं आश्वासन देण्यात आलंय. आमदार किरण सामंत यांचा हा वचननामा जाहीर होताच नागरिकांमध्ये नगरपंचायतीच्या विकासाबाबत नव्या अपेक्षा निर्माण झाल्या. आगामी निवडणुकीत हा विकासनामा केंद्रबिंदू ठरणार असल्याचं स्थानिक राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे. महाड येथील प्रभाग क्रमांक पाच मधील पानसारी मोहल्ला काजळपुरा येथे शिवसेनेची भव्य कॉर्नर सभा उत्साहात पार पडली. महाड शहराचा तसेच पानसारी मोहल्ल्यासारख्या भागांचा सर्वांगीण विकास हा केवळ निवडणुकीपुरता विषय नसून तो आमचा प्रामाणिक संकल्प आहे, असं यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना विकास गोगावले यांनी सांगितलं. शिवसेना ही सत्तेसाठी नव्हे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या बाळासाहेबांच्या विचारधारेप्रमाणे चालणारं एक कुटुंब आहे. आजपर्यंत कोणालाही जमलं नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आपण महाड शहराकरता उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उपलब्ध करून दिला आणि यापुढे देखील ही विकास कामांची गंगा अशीच चालू राहणार आहे, अशी ग्वाही कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी महाराष्ट्र राज्य शिवसेना विधिमंडळ उपनेते आमदार भरतशेठ गोगावलेंनी दिली.
सभेला युवा नेते विकास गोगावले, महाड नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील कविस्कर, प्रभागातील उमेदवार, शिवसेना आणि युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महाडच्या विकासासाठी, पारदर्शक प्रशासनासाठी आणि नागरिकांच्या हक्कासाठी ही समोर बसलेली सर्व मंडळी पाच वर्ष आपल्या प्रत्येक अडीअडचणीच्या मदतीला धावून येईल, यासाठी या निवडणुकीत शिवसेनेच्या पाठीशी भक्कम उभं राहून शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा, अशी विनंती यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांनी केली. चिपळूण शहरामध्ये होणाऱ्या चिपळूण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रचार मोहीम शहरात चालू आहे. या प्रचार उपक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, पदाधिकारी तसेच उत्स्फूर्त कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग असून प्रभागनिहाय नागरिकांच्या भेटीगाठी घेऊन थेट संवाद साधत आहेत. या भेटीदरम्यान नागरिकांच्या समस्या, अपेक्षा आणि विकासाच्या गरजा जाणून घेतल्या जात असून चिपळूण शहराचा शाश्वत आणि सर्वांगीण विकास साधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वचनबद्ध आहे, असे आमदार शेखर निकम यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं गेल्या काळात केलेल्या विकास कामांची माहिती देत आगामी काळातील ठोस विकास आराखडा देखील मतदारांसमोर मांडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. नागरिकांनी देखील या प्रचार मोहिमेला सकारात्मक प्रतिसाद दिला असून विविध प्रभागांमध्ये संवाद दौरे पार पडत आहेत. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.